नमस्कार मंडळींनो, आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलो. तर एकदम भारी असं वासरू आहे बरं का इथं. तर हे यांना विचारू आपण किती वर्षाचं आहे, काय आहे. माऊली, किती वर्षाचं आहे?
12 महिने.
12 महिन्याचं वासरू आहे बरं का. म्हणजे आणि झोपलेलं काही असं म्हणजे काहीच नाहीच बा की दाताला काही?
विशेष नाही. दात बीत काहीच लावलं.
काहीच नाही, दातबीत काही लावलं नाही बरं का. याची किंमत किती सांगितली?
किंमत
किती?
10.
इकडं 10,000 रुपये अशी किंमत सांगितली. बरं, देण्या घेण्याच्या टायमिंगला काही?
होईल थोडंफार इकडे.
बरं बरं, थोडंफार होईनच. आता हे दोन आहेत का?
दोन.
ही जोड आहे ना? हे बघा, अशी जोड आहे बरं का. जोड दाखव. माऊली, याची किती सांगितली या जोडीची?
1 लाख.
1 लाख रुपये. बरं, देण्या घेण्याच्या टायमिंगला?
होईल 95च्या आसपास.
बरं बरं, 95च्या आसपास होईन, म्हणजे थोडीफार काही कमी जास्त होणारच आहे. आपलं नाव सांगा ना.
वैजनाथ जगन्नाथ खेडकर.
वैजनाथ जगन्नाथ खेरकड. आपला संपर्क नंबर द्या ना.
9022.
संपर्क घ्या, 9022.
1757.
175772. यांनी संपर्क नंबर दिला. या संपर्क नंबरवर 100% कॉल करा आणि जर तुम्हाला बैल पटल्यास. धन्यवाद.